मलकापूर येथील दोन शिक्षकांचा विद्यार्थ्याच्या आईवरच बलात्कार, वर्ग शिक्षकासह सहकारी शिक्षकांवर गुन्हा दाखल. मुलाला चांगले मार्क्स देऊन पहिला नंबर देतो म्हणत जबरदस्तीनं केला बलात्कार. मलकापूरच्या नूतन विद्यालयात हे दोन्ही शिक्षक कार्यरत आहेत. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर देतो, त्यासाठी आम्हाला खुश कर, अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकानं आणि त्याच्या सहकारी शिक्षकानं आपल्या वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवरच वेळोवेळी बलात्कार केल्याची घटना मलकापूर शहरात घडली. या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि सहशिक्षक अनिल थाटे यांच्यावर मलकापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून यामुळं मलकापूर परिसरात आणि शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी त्या दोन नराधम शिक्षकांना अटकही केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मलकापूर येथील नूतन विद्यालयातील वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि सहशिक्षक अनिल थाटे या दोन्ही आरोपी शिक्षकांनी एका चौतीस वर्षीय महिलेला पाल्याचे मार्क वाढवण्याचा आमिष दाखवून वेळोवेळी बलात्कार केला. तसेच त्या दोघांना खुश ठेवलं नाही तर तिला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. ज्ञानदानासारखे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे शैक्षणिक क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मलकापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी माहिती दिली आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
चार दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्या विरुद्ध बी एन एस चौसष्ट दोन एम सत्तर एक तीनशे एक्कावन्न दोन तीन कंसात पाच याप्रमाणे अपराध क्रमांक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वा वेळोवेळी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना आरोपितांना अटक केलेली आहे व मान्य न्यायालयाच्या आदेशाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा एम सी आर मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह बुलढाणा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.